शिबला आश्रमशाळेत आमदार संजय देरकर यांचा मुक्काम. वणी विधानसभेचे पहिले आमदार आश्रमशाळेत राहून विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. झरी जामणी तालुक्यातील शिबला आश्रमशाळेतील निवासी विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आदिवासी विभागाने परिपत्रक काढून आश्रमशाळेत रात्रभर मुक्कामी राहण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार आमदार संजय देरकर शुक्रवारी आश्रमशाळेत मुक्कामी राहिले व विद्यार्थ्यांसोबत संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विद्यार्थ्यांच्या समस्यावर थेट संवाद. यावेळी आमदार आश्रमशाळेच्या इमारतीची स्थिती, शैक्षणिक सुविधा, विद्यार्थ्यांची संख्या, शैक्षणिक गुणवत्ता, संसाधनाची कमतरता या विविध विषयावर चर्चा केली. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या अडचणी मांडण्याची संधी दिली व त्यांच्या सोयीसाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. विद्यार्थ्यांनी आमदार साहेबांसमोर राहण्याची सुविधा, भोजन व्यवस्था, आरोग्यसेवा, शिक्षणातील अडचणी या संदर्भात आपल्या समस्या मांडल्या. खेळीमेळीच्या वातावरणात संवाद साधत हा विशेष मुक्काम पार पडला. याप्रसंगी आमदार संजय देरकर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आदिवासी प्रकल्प कार्यालयाचे अधिकारी पवार, मुख्याध्यापक कांबळे, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पोयाम, मध्यवर्ती सहकारी बँक संचालक राजू एलटीवार, ग्रामपंचायत सरपंच रजनी तोडसाम तसेच ग्रामपंचायत सदस्य रंजना गेडाम, रेश्मा पुसाम, नंदा नेताम, प्रदीप दूधकोहळे आदींची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी आदिवासी संस्कृती जपत पारंपरिक गाण्याच्या तालावर नाचत गाजत संवादाचा हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. इंडिया न्यूज आर सेवनसाठी जिल्हा प्रतिनिधी संदीप सुरपाम.